बडनेरा शहर हादरले आहे. आठवडी बाजार लकडगंज नवी वस्ती येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. रणदीप कौर रियाड, वय वर्ष 27, उच्च शिक्षित आणि कोचिंग क्लासमध्ये अध्यापन करणारी युवती राहत्या घरात गळफास घेऊन मृत्युमुखी पडली. मिळालेल्या माहितीनुसार सकाळच्या सुमारास बराच वेळ दरवाजा न उघडल्याने लहान भावाने शंका घेत घराचा दरवाजा तोडला असता रणदीप गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळल्या. घटना समजताच बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. प्राथमिक तपासात आत्महत्येचा प्रकार दिसत आहे, तरी मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस सखोल तपास करत आहेत. रणदीप कौर रियाड MSc पदवीधर आणि विवेकशील शिक्षिका विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होत्या. त्यांच्या अचानक मृत्यूमुळे शोककळा पसरली असून नागरिक आणि शिक्षक समुदायात संभ्रमाची भावना आहे. बडनेरा येथील ही दुर्दैवी घटना पुढील तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. यावर अधिक माहिती मिळताच आम्ही आपल्याला अपडेट देऊ.